त्यांच्या चेहऱ्याला हसू चाललं गावाकडे जायचं का म्हटलं तर.
पण ते पापडाचं
तेव्हा
त्या म्हणते आता जाईन महालक्ष्मीला आता दिवाळीपर्यंत राहील.
करायचं ना वाटतं काहीतरी बिझनेस. हा
आता जाईन तर महालक्ष्मीला जाईन तर दिवाळीपर्यंत.
ते बघा रडू आलं तिला.
काय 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 अरे काय झालं तुला?
चला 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 चला.
काम पण दुसऱ्या दिवशी वापरायचे म्हणजे वावराकडे गेलोच नाही त्या बारीनं. आता ह्या बारीनं वावराकडे येडा गेला.
कारण ती सवय आहे तर येडा मारायची, तर ती एक चक्कर मारून येणारच आहे. कारण आजी पण आल्यावर विचारणार आहे, आजी.
माल कसा आहे काय.
तर स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फायनली आपण आलेलो आहे घरी. तर बघू आता आपल्या सान्वीचा काय आहे हावभाव आहे, प्रतिक्रिया आहे.
पंढरपूरला जायचं का? आजी केस बघ, केस बाहेरच फेकले नाही आजीने. ते दिलं ते हा हे काय
ए पमी,
बघ, कोण आलं तर कोण आलं बघ. काय झालं?
ते बघा रडू आलं तिला.
काय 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 अरे काय झालं तुला?
चला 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 चला. बापले, हे बघा रडू आलं डायरेक्ट. काय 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 हे बघ, हाय कर सगळ्यांना, टीव्ही बंद कर. काय कुठं गेलो होतो, कुठं गेलो होतो तुम्ही?
टाकले केस बाहेर.
तर हे बघा डायरेक्ट रडायला लागली. हाय कर ना, हाय कर ना, हाय कर ना. बापरे बाप, हाय कर हाय. तर हे बघा आमची बाई काय करतं पिल्या, तिचे कपडे भरतीये, तिला जायचंय नानासोबत, त्याच्यासाठी. अगं नको ग, तुला नाही जायचंय, नाना चाललेत.
मी चालले.
कुठं चालली तू?
घड्या घालायली.
कोणाच्या घरी चालली तू? हा, कोणासोबत चालली? चालली नाही का तू? तर हे बघा तयारी चालू आहे, घड्या घालणं चालू आहे. मस्त घड्या येतात दोन. कुठं चालली पण तू?
नानासोबत जाईल.
ऑफिसला चालली? कोणत्या ऑफिसला? तुझ्या? कुठे आहे तुझं ऑफिस? घरी आहे तुझं ऑफिस? काय करते तिथं जाऊन? भाजी? हे बघा रोजचे शब्द ऐकून ऐकून तसंच बोलते. इकडं तुम्हाला पसारा दिसत असेल, पण काय करणार, पर्याय नाही त्या गोष्टीला. आता रॅक बघितला आम्ही त्या दिवशी एक, तर भेटतंय व्यवस्थित, पण ते आणायचे प्रॉब्लेम होते थोडे, त्याच्यामुळं नाही. आणि दोन आणायचे ना, त्याच्यामुळे सगळे विषय चालू आहे ओम भाऊचा आणि माझं.
दोन आणते आम्हाला. पप्पा, ए पप्पा, मी गळे घालले.
हो नको ग, काढू नको मम्मीला काय.
ए पप्पा, गळे घाले मी गळे.
आणि तू का रडत होती मी आल्यावर?
तुम्ही आले ती तुम्ही आले ती बोलते अजून कोण आलं ती तो कोण आलं ती
हा काऊन रडती? हा कम कमत नाही का तुला?
पप्पा आई पप्पा आले होती ती.
तिला करमत नव्हतं म्हणा मला.
आई आई या पप्पा आयो आई पप्पा आया म्हणत ती.
हा तिला हा करमत नव्हतं म्हणा मला. मी रडत होते तुम्ही गेले तर. तुम्हाला व्हिडिओ कॉल केला, मी तोंड झाकून घेतलं म्हणा, तुम्ही नेलं नाही मला तर.
दाखवून देते डोळे असं.
तर तिला नेलं नाही म्हणून तिला राग आला होता, त्याच्यामुळे करायची
हा
आता
वैष्णवी. आणि दोन दिवस मी नव्हतो ना, तर वैष्णवीने व्हिडिओ घेतलेला आहे.
पप्पा आयो.
तर तो व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे.
ते त्या पण नाही खेळायला.
उद्या नाही तर हा उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल, नाही तर
उद्या हे उद्या सोमवार ती पूजा करा.
हा आता उद्या ती पूजा करणार आहे, त्याचा व्हिडिओ घेणार आहे. त्याच्यात बोलशील का तू?
तुम्ही बोला, मी घेतला आता एक त्या दिवशी.
मग तू आता नंतर बोलणार नाही का?
बोलन पण आता.
तुम्हीच कमेंट करून हिच्यासाठी सांगा. मी सगळ्यांना धडपडून सगळ्यांना कमेंट कमेंटला रिप्लाय देतोय. तू रिप्लाय देते का एखाद्याला? आणि तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्हाला एक बोलायचं आहे मला, ज्यांनी पण कमेंट केल्या ना तर रोज मी पाच कमेंटचे ज्यांचे चॅनल आहे ना ज्यांच्या नावानं त्यांचं नाव घेत जाईल. अशाच कमेंट कमेंट करत राहा, चांगल्या करा वाईट करा. मी सगळ्यांचे व्हिडिओच्या शेवटला आहे ना पाच नावं घेत जाईल की यांनी यांनी अशी अशी कमेंट केली, तुम्हाला चालेल का नाही हे कमेंट करून सांगा. कारण काही जणांना
एक कमेंट आली ना माझं नाव घ्या म्हणून.
हा ना ना पण बाकीच्यांना काही ना प्रॉब्लेम असतात की बाबा माझं नाव नका घेऊ कारण मी हे करते, तर तसं काही असेल तर ते पण सांगा आणि कमेंट करून नक्की सांगा असं आवडेल का. हे चालू करतोय मी उद्यापासून, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा
पटकन आपल्या वीस हजार करा मग लाईव्ह.
वीस हजाराचं तसं नसतं वैष्णवी, प प आपल्या जर गोष्टी आवडल्या ना लोकांना तरच ते आपल्याला फॉलो करणार, सबस्क्राईब करणार.
त्याच्यामध्ये
पटकन करा म्हणजे ते डायरेक्ट नुसतं सबस्क्राईब करून मतलब नाही ना, त्यांना आपले व्हिडिओ आवडायला पाहिजे. काय म्हणती, व्हिडिओ आवडायला पाहिजे का नाही? ही हिच्यामुळं तर भरपूर जणांना आवडते, सपोर्ट करतात.
आवडते आता काही काय.
मी काल सिंगल एकट्याचा टाकला, त्याला पण मस्त सपोर्ट दिला. तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. आणि वैष्णवीला म्हटलं बनव, तिनं बनवून पाठवले व्हॉट्सअपला, पण त्याची क्लॅरिटी नव्हती त्याच्यामुळे मी टाकले नाही. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकल, नाही तर परवाच्या व्हिडिओमध्ये टाकल. तिचा लाईट पण नव्हती का दिवसभर, पण लाईट नव्हती, त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, क्लॅरिटी ती टाकली ना तुम्हाला ओळखायला नाही आलं किंवा बोलताना समजलं नाही ना तर ते प्रॉब्लेम होतात त्याच्यामुळं.
लाईट नव्हती त्या दिवशी दिवसभर लाईट.
पण तरी मी त्यातले आता बघतो व्हिडिओ आणि नंतर टाकतोच आहे. तर आज चालले नाना कुठे चालले चालले ना घरी?
जालना औरंगाबादला काम आहे, घरी चालले तारा.
तर नानाला संभाजीनगरला काम आहे, त्याच्यामुळं नाना चालले. तर ही लगभग फक्त त्याचीच आहे. पिल्या आजीला घेऊन जाते का? आजीला म्हणा चला नी नी तात्याच्या घरी चला, चल आजीकडे, आजीकडे चल, चला म्हणा.
आजी
चप्पल चप्पल घ्या आजीला, चल पटकन दीदी चल आजीला म्हणा चप्पल घाला,
लाठी घे त्यांची.
आजी आजी कुठे आजी?
चला. आजीला विचार ना आधी येता का तर, आजीला विचार ना आधी, आधी विचार आजीला, त्या आजीला यायचं का नाही विचार ना.
कुठं जायचं, कुठं जायचं?
दरवाजा लावेल पिल्या नको, बाहेर मांजर आलेली आहे ना, ती दूध पिती. आधी विचार आजीला यायचं का म्हणा तुम्हाला माझ्यासोबत. आजीला विचार ना.
ते का होतं
हा नाना किती वाजेला गाडी आहे?
साडे अकरा.
साडे अकरा वाजता. साडे अकरा साडे अकरा नानाला गाडी आहे, तर त्यांना सोडायला जायचं आहे. तर मी जाणार आहे आता थोड्या वेळातच नानाला सोडायला. तर आई इथंच आहे, त्यांचे दोन दिवस काम आहे, ते काम करून वापस येणार आहे. आणि तुम्हाला म्हटलं ना वावराकडं पण त्यांना बघायचं आहे, त्याच्यामुळं ते चाललेत. तर
मी आताच म्हणलं जाऊ एक दिवसात काम पण दुसऱ्या दिवशी वापरायचे म्हणजे वावराकडे गेलोच नाही त्या बारीनं, आता ह्या बारीनं वावराकडे येडा मारायचा.
पंचमीला नाही ते.
कारण ती सवय आहे तर येडा मारायची, तर ते एक चक्कर मारून येणारच आहे. कारण आजी पण आल्यावर विचारणार आहे, आजी
माल कसा आहे काय
हा
नाना वावराकडे जाऊन आले तर विचारताल ना
हो ना.
का तुम्हाला जायचं?
आज जायचं.
त्यात आज निघाल तयारी.
जा जा आजीला घेऊन ना.
जाता काय त्या संग? हा
जाता का आजी?
नाना नेता का?
चे- त्यांच्या चेहऱ्याला हसू चाललं, गावाकडे जायचं का म्हटलं तर तेव्हा.
पण ते पापडाचं करायचं ना वाटतं काहीतरी बिझनेस.
त्या म्हणते आता जाईन महालक्ष्मीला तर दिवाळीपर्यंत राहील.
आ का?
हा
आता जाईन तर महालक्ष्मीला जाईन तर दिवाळीपर्यंत राहील.
होय आजी, जाता काय मग नानासोबत?
हो होतच का? आता नाही जात.
ते बघा नाही जायची इच्छा त्यांची, कारण त्यांना माहिती तिथं परेशानी होऊ शकते. तर
लक्ष्मीला गेल्यावर मग राहीन दिवाळी.
मस्त दिवाळी लोक राहा, काय ताण नाही आजी.
हा.
कोणाकडे?
कोण घरी कोणाकडं कशाला?
एवढं मोठं घर आहे, घरी राहते त्या.
आणि करून कोण देईल?
शेगडीवर.
अरे मला काही येत नाही का पोळ्या हे?
सगळे तर आजी ए वैष्णवी, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के आजीचा स्वयंपाक गेला पाहिजे.
हा.
आजीला सगळं गॅस बीस खाली काढून दे. आजी उद्या, आजी नाही उद्या जर स्वयंपाक केला आजीनं,
ते वाट्यावर बसल्या जाते.
हा ते महिनाभर ठेवू आणि ते रान लागल मग त्याला
हा हा कोणाला
मला
काय नाही राहत आता.
काय गरज नाही आजी सोबत काय.
काय बनवता आजी स्वयंपाक?
एकट्या झोपत्या घरात या
हा
एकटं एकदा तर नाही
एकट्या झोपत्या एखादी यारवाळीच कोणी येते ना
एकटं नाही
एकच बनवतो.
लोडी.
जाय पुढे, जाय पुढे, जाय पुढे जाय, मी आहे, पुढे जाय, पुढे जाय.
आजी एकट्या तर नाही आजी, पण झोपायचे वांदे होते ना.
हा.
आता काकू पण नाहीये, तुम्ही झोपले असतात
काकू होता येत असती.
मग नानी
पाय पुस.
निळा बी हे.
त्या दोघे जणी नाही झोपणार.
जे दोघं पहिल्या वर्षी पंढरपूरला गेले ते आपलं नवीन लग्न, ते एक महिना झोपलं नव्हतं.
ड्रेस खाली कर, खाली कर ड्रेस. इकडे चड्डी घालती, चड्डी घालती.
हा मग तेच ना, ते प्रॉब्लेम येते त्यांचे, त्याच्यामुळे आपण त्यांना कुठं एकटं सोडत
बरं थांब, थोडं थांब.
कुठे एक महिना
नाही, एकटं
थोडा वेळ बस.
झोपल्या नव्हत्या.
एकटं राहू शकत नाही. त्या
जागतच होत्या ते, आपण गेलो पंढरपूरला.
त्या रात्री त्यांना झोप येत नाही.
तुम्ही होते
आजी आपण महालक्ष्मीला जाणार तर दहा पंधरा दिवस राहा, कशाला उगाच दिवाळीचं आणि याचं त्याचं.
तरी बी.
हाताने बेजारी होती बघा,
नाही मग नीताच्या घरी जातात.
आणि तुमची बेजारी झाली मग काय मतलब नको आहे, कशाला उग. हा म्हणजे कसं आहे माहिती का, त्यांच्या इथं पण त्यांच्या इथं तुला माहिती आहे किती
लोकांची नाही पाहिजे का असं?
हा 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 त्या राहतच नाही इथं.
दिवस राहते त्यांचं.
म्हणजे
असं आहे तुम्हाला सांगते, आमची आजी आम्हाला सोडून कुठंच राहू शकत नाही, चार दिवसाच्या वर नाही राहू शकत. चार दिवस हा त्या आत्याच्या इथं बी नाही राहू शकत, तर कुठंच नाही राहू शकत त्या.
लेकी बिचारा नाही राहत.
या पण मला का नाही घर सोडून कुठं जावं वाटत.
हा, हे विषय. मग आता आम्ही घरी नसल्यावर तुम्ही कसं राहसाल?
अरे खायला नव्हतं मला. शिवणीच्या म्हणलं काय बहीण म्हणली काय हाय का काय खायला, तर म्हणलं माती खाईन पण घरी राहील.
हा, हे विषय आमच्या आजीचा, त्याच्यामुळे आम्ही आजीला सोडू शकत नाही आणि आजी आम्हाला सोडू शकत. आम्हाला सोडू शकता का तुम्ही?
तुम्हाला कशी सोडून देऊ?
घरासाठी घरासाठी
घरासाठी एकटे राहू शकता का?
नाही.
आम्हाला सोडून राहू शकता कारल्याला?
इकडे सुखाचे आहेत तुम्ही.
नाही नाही, तुम्ही तुम्ही
तुम्ही राहू शकता का आम्हाला सोडून?
हा राहील.
मग तुम्ही सुखाच्या राहसान का तिकडं?
हा
आम्हाला आम्हाला इकडं झोपीन का?
काय झालं बस कसं करा बाबा, काय मला नाही सुधरत तुमच्या पुढे.
मस्त काय करू, दहा दिवस राहू आजी, तुम्हाला दोन दिवस वावरात नेईन, रोज ने आण ने आण करण वावरात.
हा
हा, आणि तुम्ही कुठं जायचं म्हणलं ना चक्कर मारून येऊ, आणि ह्या पोरीला सोबत घेऊन जा तुम्ही. हा, नको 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 नको, लय परेशान करती. तुम्ही रडताना बघितलं असन, एवढा भोंग्या ताणला तिनं,
बाकी आला तर तुला रडू कशाचं आलं रे?
करमत नव्हतं तिला. करमत नव्हतं तिला.
करमत नव्हतं तिला. व्हिडिओ कॉलवर मला बोलत नाही ती.
काय करमलं?
ती तू टीव्ही पप्पा ये, पप्पा ये, हा पप्पा या म्हणायचं.
पप्पा ये खाली. मग तो पप त्याच्या ओमच्या खांद्यावर तो नाचतो, ती माझ्या खांद्यावर नाचतो.
काय म्हणशील तू? पप्पा या म्हणशील ना?
गाणं.
कोणतं गाणं लावायचं? कोणतं गाणं लावायचं सांग. झापूक? नाही नाही, टीव्हीत बघू नये, आपल्याला जेवायचं आता सगळ्यांना.
मजायचं.
जेवायचं ना? आजीला विचार जेवायचं का?
मग आजी व्हायचं.
मला नाही जेवायचं बाय, मला नाही जेवायचं.
हा.
जेवा म्हणा थोडं.
दोन.
थोडस जेवण आजी, थोडस थोडस.
आणि
नाही माझ्या वाडी बिचारी ना, तो ती आली मला उचलायला लागली.
हा, आपण थोडं थोडं जेवण करू मस्त पैकी.
आजीला आजीला कडेवर घेते का तू?
आजीला उचलते, आजी जेवायला नाही आलं ना त्यांना उचलून देते. पण आजी जेवायला असलं तर बोट बोट येडी मुग्गी आहे का तू?
एक दिवस आम्ही दवाखान्याचे पैसे काढायला गेलो, त्याच्या संग संग आजी धरायला तू हात धरला.
तर चला, मी भेटतोय तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, कारण आजचा व्हिडिओ थोडा छोटाच आहे, ॲडजस्ट करून घ्या, कारण मी जास्त बनवलेला नाही आहे.
हो पैसे का आणायला गेलो तर
आज
त्या आता नाटक
माझा
मला यायला पण उशीर झाला होता.
करत.
तर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि भेटतो मी नवीन व्हिडिओमध्ये.
तशीच सवय लागायली तिला अशी बसायची.
तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर ना.
लक्ष नाही तिच्या देखत काहीच करू नाही.
बाय कर, बाय कर.
आता तुम्हाला जमत.